नमस्कार मित्रांनो, Learn with Rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक बांधकाम विभाग PWD ही एक्झाम झाली होती, ऑक्टोबर महिन्यात ही एक्झाम झाली होती, त्याची रिस्पॉन्स शीट आता उपलब्ध झालेली आहे. तर आपण रिस्पॉन्स शीट कशी चेक करायची, त्यानंतर रिस्पॉन्स शीटमध्ये तुम्हाला objection घ्यायचं असेल, म्हणजे तुमचा एखादा प्रश्न बरोबर असेल परंतु तिथे तुम्हाला चुकीचं दिलं असेल किंवा कुठला प्रश्न तुम्हाला डाऊट वगैरे असेल तर त्यावर objection घेण्यासाठी शेवटची तारीख काय, त्यानंतर उमेदवाराचा आक्षेप हे वैध ठरल्यास त्यांना शुल्क परत केले जाईल का, अशी सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with Rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशाच भरतींच्या नोटिफिकेशन्स आणि अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग लॉग इन इथे त्यांनी दिलेलं आहे. तर अर्ज करताना तुम्हाला जो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड आला असेल मेलवर, तो इथे तुम्हाला मेन्शन करायचा आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड मेन्शन म्हणजे एंटर करून झाल्यावर इथे तुम्हाला तुमचा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यावर तुमची आन्सर की तिथे ओपन होणार आहे. त्यानंतर आन्सर की ओपन झाल्यानंतरच जर तुम्हाला तिथे समजा तुम्ही तुमचे प्रश्न व्यवस्थितरित्या तुम्हाला एक एक प्रश्न चेक करायचा आहे. कुठला प्रश्न तुम्हाला बरोबर असून जर चुकीचा दिला असेल तर तुम्हाला त्याचा प्रश्न क्रमांक किंवा काही प्रश्न वगैरे असेल एक जस्ट तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी तुम्हाला लिहून ठेवायचा आहे. आणि तिथेच बाजूला साईडला तिथे objection म्हणून एक की असेल, त्या कीवर जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथे तुम्हाला तुमचा क्वेश्चन नंबर आहे तो मेन्शन करून तुम्ही त्या क्वेश्चनवर objection घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे की कुठल्या तारखेपर्यंत तुम्ही objection घेऊ शकता, तर 4 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत हे 3 दिवस तुम्हाला objection घेण्यासाठी दिले आहे. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रश्नावर objection वगैरे असेल तर या 3 दिवसातच तुम्ही करायचं आहे. तुमच्याकडे फक्त 3 दिवसच आहेत. त्यानंतर म्हणजे 4 ते 7, 7 तारीख ही शेवटची असणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रश्नाबद्दल objection वगैरे असेल त्यामुळे आपल्याला 7 तारखेपर्यंत वाट नाही बघायची आहे. आपल्याला आत्ताच आन्सर की चेक करून जो प्रश्नाबद्दल आपल्याला तुम्हाला असं वाटतं की हा क्वेश्चन बरोबर असून तुम्हाला चुकीचा दिला आहे तर तुम्ही त्या क्वेश्चनवर objection घेऊ शकतात. ऑब्जेक्शन घेण्यासाठी 100 रुपीज फी आहे, एकूण 100 रुपये फीज आहे. त्यानंतर उमेदवाराचं आक्षेप आणि हरकत हे जर वैध ठरलं तर त्याला त्याचे शुल्क आहे ते परत केलं जाणार आहे, असं त्यांनी तिथे मेन्शन केलेलं आहे. तुम्हाला आन्सर की चेक करण्यासाठी त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही त्या लिंकवर जाऊन आपला जो रिस्पॉन्स शीट आहे, आन्सर की, ती चेक करू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्याबद्दल माहिती घेतली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. मित्रांनो, मी तुमच्यासाठी अशा नोटिफिकेशन्स घेऊन येत असते, त्यामुळे माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.